नमस्कार, मी Vijaya Waman. पवारांच्या डोक्यात हे 11 आमदार आहेत. सुनील टिंगरेंपासून सुरुवात झाली म्हटलं तर चुकीचे ठरणार नाही. शरद पवार मुळात शांत आणि संयमी व्यक्ती म्हणून राजकारणात ओळखले जातात. पवारांना जवळून ओळखणारे लोक आवर्जून सांगतात, पवार खूप कमी वेळा एखाद्यावर चिडतात, टोकाची टीका करतात, परंतु ज्यावेळी शरद पवार एखाद्याचा करेक्ट कार्यक्रम करायचं ठरवतात त्यावेळी तो करूनच राहतात. पवारांच्या अशाच खरमरीत टीकेमुळे वडगाव शेरीचे अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांचे धाबे दणाणलेत. पवारांनी थेट दिवट्या म्हणून टिंगरेंचा उल्लेख केल्यानं येत्या विधानसभा निवडणुकीत सुनील टिंगरेंना चितपट करण्यासाठी पवारांचा प्लॅन तयार असल्याची चर्चा आहे. सुनील टिंगरे यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी पवारांनी बापूसाहेब पठारे यांना नुकताच प्रवेश दिला. याच पक्षप्रवेशाच्या सोहळ्यात पवारांची तोफ धडाडली होती. सुनील टिंगरेंसोबतच थोरल्या पवारांनी अजित पवार गटाच्या कोणकोणत्या आमदारांची फिल्डिंग लावली आहे याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुण्यातील कल्याणीनगर परिसरात 19 मे रोजी भीषण अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाला. या हिट अँड रन प्रकरणी अल्पवयीन मुलाला अटकही करण्यात आली होती. परंतु या प्रकरणात अल्पवयीन चालकाला वाचवण्याचा प्रयत्न वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांनी केल्याचा आरोप झाला आणि सुनील टिंगरे हे नाव अचानक प्रकाश झोतात आलं. हाच धागा पकडत शरद पवार यांनीही टिंगरेंवर गंभीर आरोप केलेत. बापूसाहेब पठारे यांच्या पक्षप्रवेशावेळी शरद पवार पुण्यातील खराडी या ठिकाणी बोलत होते. सुनील टिंगरे, तू कुणाच्या पक्षातून निवडून आलास, हा पक्ष कोणी काढला सगळ्या हिंदुस्थानला माहिती आहे. त्या पक्षाच्या वतीने तुला संधी दिली, तू सोडून गेला ते ठीक झालं. निवडणुकीत तुझा कसा काय बंदोबस्त करायचा आहे ते करू, परंतु दोन तरुण मुलांना ज्यांनी उडवलं, अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करण्याऐवजी हा दिवटे आमदार पोलीस ठाण्यात जातो आणि चालकाला वाचवतो, यासाठी मते मागितली होती का, अशी जहरी टीका शरद पवारांनी टिंगरेंवर केली. शरद पवारांकडून अजित पवार गटातील एक एक आमदारांना टिपून त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला जातो. त्या सुनील टिंगरेंसारख्या वादग्रस्त नेत्यांमुळे खुद्द अजित पवार देखील अनेकदा अडचणीत आलेत. हिट अँड रन प्रकरणी आमदार टिंगरेंविरुद्ध मतदारसंघामध्ये नाराजी आहे. बिल्डर लॉबीला सपोर्ट करणारे आमदार म्हणून आमदार सुनील टिंगरेंवर नेहमीच टीका केली जाते. गेल्या विधानसभा निवडणुकीत सुनील टिंगरे यांच्या प्रचारासाठी खुद्द शरद पवार मैदानात उतरले होते, परंतु अजित पवारांनी बंड केल्यावर सुनील टिंगरेंनी हे उपकार विसरत थोरल्या पवारांचा हात सोडत अजित पवारांना साथ दिली. हीच सल शरद पवार यांच्या मनात कायम आहे. आमदार सुनील टिंगरे यांचे पारंपरिक विरोधक पठारे यांना पक्षात घेऊन त्यांना टिंगरेंविरुद्ध तयार करण्याचा विडा शरद पवारांनी घेतला. टिंगरेंविरुद्ध दगडाखाली उभं केलं तरी लोक आता टिंगरेंना मत देणार नाही असं खुद्द शरद पवारांनी ठासून सांगितलंय. त्यामुळे पवारांनी आमदार टिंगरेंचा केलेला बंदोबस्त सध्या चर्चेचा विषय ठरतोय. परंतु अजित पवार गटात केवळ एकमेव टिंगरेच नाही ज्यांचा शरद पवारांनी करेक्ट कार्यक्रम करण्याचा ठरवला. इतरही कोणते आमदार आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. पहिलं नाव येतं अजित पवार.
थोरल्या पवारांनी ज्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा ठरवलाय त्यांच्या यादीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव प्राधान्यानं घेतलं जातं. अजित पवार बारामती विधानसभा मतदारसंघातून गेली अनेक वर्ष निवडून येत आहेत, परंतु यंदा त्यांना बारामती लोकसभेत जोरदार फटका बसला. या ठिकाणी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा सुप्रिया सुळे यांनी पराभव करत अजित पवारांना धक्का दिला. आता बारामती विधानसभेतही अजितदादांना धक्का देण्यासाठी त्यांचे पुतणे युगेंद्र पवार तयारी करत असल्याचं दिसतंय. या ठिकाणी शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार यांनाच उमेदवारी दिली जाण्याची चर्चा आहे. त्या दृष्टीने युगेंद्र पवार यांनी परिसरात भेटीगाठी सुद्धा सुरू केल्या. दुसरं नाव समोर येतं ते म्हणजे अदिती तटकरे यांचं. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील आमदार असलेल्या अदिती तटकरेंसमोर यंदा त्यांच्या घरातूनच मोठं आव्हान दिलं जाऊ शकतं. सुनील तटकरे यांचे पुतणे अवधूत तटकरे यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार असू शकतात. सध्या ते ठाकरे गटात असले तरी ही जागा शरद पवार गटाकडे गेल्यास ते उमेदवारी शरद पवारांची तुतारी हाती घेऊ शकतात असं बोललं जातंय. त्यामुळे येथील लढाई बहीण विरुद्ध भाऊ अशी होऊ शकते. तिसरं नाव समोर येतं ते म्हणजे हसन मुश्रीफ यांचं. अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ यांचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करण्यासाठी पवारांनी कागलमध्ये मोठी राजकीय खेळी खेळली. या ठिकाणी पवारांनी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांना आपल्या पक्षात घेऊन हसन मुश्रीफ यांची नाळ आवळायला सुरुवात केली आहे. छत्रपती शाहू महाराजांचे रक्तनात्यातील वंशज असलेल्या समरजित घाटगे यांच्या घराण्याला कोल्हापुरात वेगळं वलय आहे. हा महत्वाचा मोहरा टिपण्यास शरद पवारांना यश आलंय. पुढील नाव येतं ते म्हणजे माणिकराव कोकाटे यांचं. अजित पवारांचे खास मानले जाणारे माणिकराव कोकाटे यांच्या विरुद्ध नवीन चेहरा मैदानात उतरवण्याच्या तयारीत शरद पवार गट आहे. या ठिकाणी कोकाटे यांचे प्रमुख विरोधक असलेले राजाभाऊ वाजे हे लोकसभेत गेल्यानं कोकाटेंचा एक पारंपरिक प्रतिस्पर्धी कमी झालाय. परंतु येथे उमेदवार देताना महाविकास आघाडीला वाजे यांचं मत जाणून घेणं महत्वाचं ठरणार आहे. कोकाटे यांच्या विरुद्ध त्यांचे बंधू भारत कोकाटे, राजेश गडाख किंवा बाळासाहेब वाघ हे उमेदवारी करू शकतात. पुढील नाव समोर येतं ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. येवला विधानसभा मतदारसंघामध्ये यंदा छगन भुजबळ यांना दुहेरी संकटांचा सामना करावा लागू शकतो. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाची ताकद आपल्या सोबत उभी करून भुजबळांना मराठ्यांचा खलनायक म्हणून परसेप्शन तयार केलंय, तर दुसरीकडे शरद पवार गटाकडूनही येवल्यात भुजबळांना घेरण्यासाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. बीड लोकसभेत ज्याप्रमाणे शरद पवारांनी बजरंग सोनवणे यांना उभं करून मराठा कार्ड खेळलं होतं, त्याच पद्धतीने छगन भुजबळ यांच्या विरुद्ध शरद पवार गट मराठा उमेदवार देण्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते संभाजी पवार यांनी येवला विधानसभा मतदारसंघात तयारी सुरू केल्यानं त्यांनाच उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा जोरात आहे. पुढील नाव समोर येतं ते म्हणजे दिलीप वळसे पाटील यांचं. अजित पवारांचे खास असलेले दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटासह काँग्रेसकडूनही उमेदवारीचा दावा करण्यात येऊ शकतो. या ठिकाणी गेल्या वेळा काँग्रेसकडून उमेदवार देण्यात आला होता. त्यामुळे यंदाही ही जागा कोणाला मिळणार यावर सर्व गणित अवलंबून आहे. पुढील नाव समोर येतं ते म्हणजे सरोज अहिरे यांचं. देवळाली विधानसभा मतदारसंघातील सरोज अहिरे या अजित पवार गटाच्या विद्यमान आमदार आहेत. त्यांची पहिली टर्म असल्यानं त्यांना पुन्हा उमेदवारी मिळेल का यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मतदारसंघात फारसा जनसंपर्क नसल्यानं अजित पवार गटाकडून त्यांच्या नवा फेरविचार केला जाऊ शकतो. या ठिकाणी शरद पवार गटाकडून योगेश घोलप हे सरोज अहिरे यांच्या विरुद्ध उभे राहू शकतात. दुसरीकडे लक्ष्मण मंडले यांचं नाव देखील इच्छुकांच्या यादीत आहे. पुढील नाव समोर येतं ते म्हणजे नितीन पवार यांचं. कळवण विधानसभा मतदारसंघात पुन्हा अजित पवार गटाकडून नितीन पवार यांना उमेदवारी मिळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. यंदाच्या विधानसभेत त्यांच्यासमोर JP Gavit यांचं आव्हान राहणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. पुढील नाव समोर येतं ते म्हणजे अनिल पाटील यांचं. अजित पवार गटाचे मंत्री आणि अमळनेरचे आमदार अनिल पाटील यांना घेरण्यासाठी शरद पवार गटाने तयारी केली आहे. त्यांच्या विरुद्ध माजी आमदार साहेबराव पाटील यांना उमेदवारी देण्याची तयारी करण्यात आली आहे. त्या दृष्टिकोनातून साहेबराव पाटील यांनी भेटीगाठी सुद्धा सुरू केल्या. दहावं नाव येतं ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. अजित पवारांचे खंदे समर्थक असलेल्या धनंजय मुंडेंना घेरण्यासाठी खुद्द शरद पवारांनी हालचाली सुरू केल्या. येथील जातीय समीकरण बघता पवारांकडून वंजारी किंवा मराठा उमेदवारालाच उमेदवारी देण्याची शक्यता अधिक आहे. या ठिकाणी शरद पवारांनी मोठी खेळी खेळली आहे. धनंजय मुंडे यांचे कट्टर प्रतिस्पर्धी राजाभाऊ फड यांना पक्षात प्रवेश देऊन त्यांना शरद पवार गटाकडून परळी विधानसभेसाठी उतरवलं जाणार आहे. पंकजा मुंडेंनंतर आता धनंजय मुंडेंना जाम करण्यासाठी शरद पवार गटाकडून फड यांच्या रूपाने तुल्यबळ उमेदवार दिला जाणार. मात्र फड चालणार नाही, बबन गीते चालतील असा सूर त्या ठिकाणी आहे. 11वं नाव आहे ते म्हणजे दत्ता भरणे यांचं. अजित पवार गटाचे नेते दत्ता भरणे हे इंदापूरचे आमदार आहेत, परंतु त्यांच्या वादग्रस्त व्हिडिओमुळे ते सध्या चांगले चर्चेत आहेत. इंदापूरमधून पुन्हा उमेदवारी करण्याची माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची इच्छा लपून राहिली नाहीये. त्यामुळे इंदापूरची जागा अजित पवार गटाकडे गेल्यास हर्षवर्धन पाटील शरद पवारांची तुतारी फुंकू शकतात असं जाणकार सांगतायत. परंतु उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हर्षवर्धन पाटील यांना कसं मॅनेज करतात हे पाहावं लागणार आहे. तर हे होते प्रमुख 11 अजित पवार गटातील आमदार, ज्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पवारांनी आखाडे तयार केलेत. मैदान तयार आहे, तेलही लावलं गेलंय. फक्त सामना कधी खेळला जाणार याची तारीख जाहीर होणं बाकी आहे. औपचारिक घोषणा राहिली असली तरी सुद्धा अजित पवारांच्या बऱ्याचशा आमदारांना शरद पवारांचे उमेदवार जड जातील यात काही शंका नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतंय, आणखी कोणत्या मतदारसंघामध्ये पवारांचं पारडं जड आहे याबाबत कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.